नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज पुन्हा मी आपल्यासमोर सादर झालो आहे वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये नव्याने येणारी सेकंड युनिट टेस्ट म्हणजेच द्वितीय घटक चाचणीमधील वर्ग सातवीच्या इंग्रजी या विषयाचा वीस मार्कांचा येऊ शकणारा पेपर आणि त्या पेपरमधील दिलेल्या प्रश्नांची आपल्याला लिहिता येणारी उत्तरे, यामध्ये सर्व आपण हा जो पेपर आहे हा पूर्ण विस्तारित रूपात पाहणार आहोत. अशाच पद्धतीचे पेपर्सचे videos, first unit test, second unit test, first term exam आणि सेकंड टर्म एक्झामचे आपल्याला बघायचे असतील तर त्यांच्या ह्या प्लेलिस्ट ज्या आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत या प्लेलिस्ट या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिलेल्या आहेत. त्यामध्ये जाऊन आपण त्यामध्ये जुने जे पेपर्स सोडवलेले आहेत येऊ शकणारे ते सर्व पेपर्सचे व्हिडिओज पाहून घेऊ शकता. तर बघूया आपण आज द्वितीय घटक चाचणी म्हणजेच सेकंड युनिट टेस्ट दोन हजार चोवीस पंचवीस यामध्ये क्लास सेवनचा इंग्लिश या सब्जेक्टचा येऊ शकणारा पेपर आणि त्या प्रश्नांची आपल्याला लिहिता येऊ शकणारी उत्तरे. तर यामध्ये बघा, क्वेश्चन वन विचारलेला आहे, Write the rhyming words for the following. दिलेल्या शब्दांचे रायमिंग वर्ड्स तुम्हाला आपल्या मताने लिहायचे आहेत. जसं पहिला आहे स्लीप, तर या स्लीपचा आपण लिहू शकतो लीप. दुसरा आहे बी, याचा रायमिंग वर्ड आपण लिहू शकतो सी. तिसरा वर्ड आहे गो, याचा रायमिंग वर्ड लिहू शकतो आपण सो. आणि चौथा आहे डॉग, तर याचा रायमिंग वर्ड आपल्याला लिहिता येईल लॉग, एल ओ जी. त्यानंतर क्वेश्चन टू बघा, यामध्ये काय विचारलेलं आहे, Translate the words in your mother tongue. दिलेल्या शब्दांना तुमच्या मदर टंग म्हणजेच मराठीमध्ये तुम्हाला ट्रान्सलेट करायचं आहे. पहिला आहे प्रेयर, तर प्रेयर होते प्रार्थना. दुसरा आहे नेचर, तर नेचर म्हणजेच निसर्ग. तिसरा आहे लुलबी, लुलबी म्हणजेच मराठीमध्ये म्हणतो आपण त्याला अंगाई गीत. आणि चौथा आहे welcome, ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो स्वागत. तर या पद्धतीने तुम्हाला हे जे दिलेले वर्ड्स आहेत यांना ट्रान्सलेट करता येईल. त्यानंतरचा प्रश्न काय आहे, Question three, Write any two sentences in present perfect tense. दोन कोणतेही असे सेंटेन्स लिहा जे प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये असतील. मग यामध्ये एक सेंटेन्स आपण लिहू शकतो, I have eaten an apple. आणि आपण लिहू शकतो They have sent a mail. अशा पद्धतीने आपण दोन प्रेझेंट परफेक्ट टेन्समधले सेंटेन्स लिहू शकतो. यामध्ये कन्स्ट्रक्शन असते subject plus have has plus V three plus object. ठीक आहे. त्यानंतर क्वेश्चन फोर बघा, यामध्ये काय म्हणतो, Identify the noun, verb and adjective from the following. काही शब्द तुम्हाला दिलेले आहेत खाली जम्बल्ड ऑर्डरमध्ये, त्यांच्यामधून तुम्हाला नाउन्स, वर्ब्स आणि ॲडजेक्टिव्ह शोधून काढायचे आहेत आणि ते खाली दिलेल्या लिस्टमध्ये लिहायचे आहेत.
मग या ठिकाणी बघा, पहिला शब्द आहे क्रॅब, तर क्रॅब आहे नाऊन. दुसरा आहे स्वीट, स्वीट आहे हा ॲडजेक्टिव्ह. त्यानंतर आहे स्कूल, तर स्कूल आहे noun. P U T put आहे, तर ही क्रिया आहे म्हणून तो आहे verb. H O T hot, hot म्हणजे गरम असणे, तर या ठिकाणी तो आहे ॲडजेक्टिव्ह. सेंड, सेंड हा क्रिया दर्शवतो पाठविण्याची, म्हणून तो आहे व्हर्ब. ॲरोगंट, ॲरोगंट बॉय म्हणतो आपण, म्हणजेच तो आहे एक ॲडजेक्टिव्ह. लोटस म्हणजे कमळ होतो, तो आहे एक नाऊन. डिग म्हणजे खोदणे, त्याची क्रिया आहे म्हणून तो आहे व्हर्ब. ट्यूबलाईट हा एक नाऊन आहे म्हणून तो आपण लिहू नाऊनमध्ये. कर्व्ड म्हणजे वाकलेला, वाकलेले तार म्हणजे तो आहे ॲडजेक्टिव्ह. ऑनेस्ट, ऑनेस्ट मॅन म्हणतो आपण, म्हणून तो सुद्धा एक ॲडजेक्टिव्ह. अपियर म्हणजे समोर प्रगट होणे, ही क्रिया आहे म्हणून तो आहे व्हर्ब. फिश हा एक नाऊन आहे. जम्बल्ड म्हणजे जम्बल्ड ऑर्डर म्हणतो आपण, म्हणून तो आहे एक adjective. S E A T seat म्हणजेच बसण्याची जागा किंवा सीट आपल्या सायकलला लावलेली असते, ती आहे एक नाऊन. आणि एस आय टी सीट म्हणजे बसण्याची क्रिया आहे आणि म्हणून तो आहे एक आपला व्हर्ब. तर या पद्धतीने तुम्ही जम्बल्ड ऑर्डरमध्ये दिलेले जे शब्द आहेत त्यांना तुम्ही नाऊन, व्हर्ब्स आणि ॲडजेक्टिव्हमध्ये काय करू शकता, लिहून त्यांना कन्व्हर्ट करू शकता. त्यानंतर काय म्हटलं आहे, Write any one slogan you know about. कोणती एक स्लोगन म्हणजे म्हणी लिहा जी तुम्हाला माहीत आहे. मग आपण या ठिकाणी कोणती एक स्लोगन लिहू शकतो जी आपल्याला माहीत आहे. आपण लिहू शकतो Cut your coat according to your cloth, अशा पद्धतीने आपण लिहू शकतो. तू अनेक तुम्ही अनेक लिहू शकता. A friend in need is a friend indeed, अशा पद्धतीची तुम्ही एक स्लोगन लिहू शकता. म्हणजे वा एखादी म्हण आपण लिहायची आहे त्याच्यामध्ये, ठीक आहे. तर या पद्धतीने आपण ती स्लोगन लिहिली. आता बघा, शेवटचा क्वेश्चन यामध्ये आलेला आहे, Write any question starting with the following. खाली काही तुम्हाला शब्द दिले आहेत, त्यांनी सुरू होणारे तुम्हाला क्वेश्चन्स बनवायचे आहेत. जसं पहिला विचारलेला आहे व्हॉट, तर आपण काय लिहू, What is your name. दुसरा आहे हॅव, तर हॅवपासून आपण क्वेश्चन काय विचारू, Have you completed your homework. आणि एक आहे तिसरा व्हाय, तर व्हायपासून आपण काय लिहू, Why are you late in the class. अशा पद्धतीने तुम्ही कोणतेही क्वेश्चन्स त्यापासून तयार करू शकता. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायला तुम्ही विसरू नका. आणि हे चॅनल Educational Manohar यावर तुम्ही नवीन असाल तर हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायलाही विसरू नका. अशाच पद्धतीचे तुम्हाला जर युनिट टेस्टचे व्हिडिओज पाहायचे असतील तर त्यांची प्लेलिस्ट या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये द्वितीय घटक चाचणी या नावाने देण्यात आलेली आहे, त्यावर जाऊन आपण तेही व्हिडिओज पाहून घेऊ शकता. चला तर अशाच एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मी आपली भेट घेणार आहे. तोपर्यंत माझ्या सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार.